आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. प्रकाशरावजी आवडे यांच्या वाढदिवसानिमित्त दिल्या अनोख्या शुभेच्छा. 10 किलोमीटर अनवाणी प्रवास. माजी सहकार मंत्री प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कबनूर गावच्या सरपंच सुलोचना कट्टी यांनी कबनूर ते माणगाव, तालुका हातकणंगले हा 10 किलोमीटरचा प्रवास अनवाणी करत ऐतिहासिक माणगाव परिषद स्थळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करत वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या. कबनूर गावचे ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून या ठिकाणी बौद्ध समाजाचे सरपंच झाले नव्हते. ही बाब सामाजिक कार्यकर्ते संजय कट्टी व सहकाऱ्यांनी माजी आमदार प्रकाश आवाडे यांना जाणवून दिले. माजी आमदार आवाडे यांनी या गोष्टीची दखल घेत बौद्ध समाजातील सुलोचना कट्टी यांना सरपंच पदाची संधी दिली. यामुळे कबनूर गावचे प्रथम बौद्ध समाजातील महिला सरपंच बनण्याची संधी कट्टी यांना मिळाली. सरपंच पदाची कृतज्ञता व मागासवर्गीय समाजाला न्याय दिल्याच्या आनंदात दिनांक 15 रोजी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कट्टी या कबनूर ते मानगाव मार्गक्रमण करत वाढदिवसाचा आनंद साजरा केला. कबनूर येथे जवाहर बँकेचे संचालक बबन केटकाळे, बौद्ध संस्कार केंद्राचे अध्यक्ष अजित शिंदे सर, उपाध्यक्ष नेताजी कांबळे, गोपाल उरणे, मुजावर चाचा, संजय सुतार, सुधाकर महाडिक. दरम्यान त्यांचे माणगाव येथे प्रवेश होताच नंदकुमार शिंगे, सौ सुरेखा शिंगे, भिकाजी शिंगे, मुरली कांबळे, भूपाल कांबळे, बाळासाहेब कांबळे, बाबासाहेब संधी, पांडुरंग कांबळे, बताशा कामत यांनी स्वागत केले. SM Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी अभय भनवाडे.
जय भीम. मी सुलोचना संजय कट्टी, कबनूरची सरपंच आणि आमच्या कबनूरमध्ये ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून बौद्ध समाजाला न्याय मिळाला, बौद्ध समाजाला सरपंचपद मिळालं नव्हतं आणि आमचे आदरणीय नेते प्रकाश अण्णा यांनी आम्हाला ती न्याय मिळवून दिले आणि सरपंचपद मिळालं आणि त्यामुळंच आज त्यांचा बड्डे, वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी आम्ही वेगळ्या पद्धतीत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कबनूर ते ग्रामपंचायत इथे अनवाणी चालून मानगाव येथे स्मारकला फुल अभिवादन देण्यासाठी मी आणि माझे मिस्टर दोघंजण आलेला आहे.
मी संजय कट्टी, सामाजिक कार्यकर्ते, कबनूर. आज आमचे नेते माननीय प्रकाश अण्णा आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त मी आणि कबनूरचे सरपंच माझी पत्नी आज एक संकल्प केला आहे की प्रकाशांना शुभेच्छा एक वेगळ्या पद्धतीने देण्याचे आम्ही संकल्प करून कबनूर ते मानगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शाहू महाराज या पावनभूमीत त्यांना वंदन करून त्यांना प्रकाशांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही येत आलो आहे. त्याच पद्धतीने गेले ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून बौद्ध समाजाला जो न्याय मिळाला नव्हता, ते खरोखर तो आज प्रकाशांना यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आधारस्तंभामुळं आम्ही आज या बौद्ध एवढा मोठा कबनूरचा बौद्ध समाज असताना वंचित ठेवलेलं होतं, पण तो आज प्रकाश अण्णांनी जे आम्हाला जे सरपंचपद दिलं आहे, मान सन्मान दिला आहे बौद्ध समाजाला, आम्ही त्यांचे ऋणी आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.